नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की निफ्टीसाठी अ, सोमवारसाठी आपण जे विश्लेषण केलंय त्यामध्ये आपण पहिल्यांदा थ्री टार्गेट थिअरीनुसार विश्लेषण करूया. त्यामध्ये वरच्या बाजूला बावीस हजार दोनशे हे आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिसतीये. तर ही झाली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल, बावीस हजार शंभर ही झाली खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल. आपल्याला आता फक्त ज्या निळ्या रंगाच्या लाईन्स आहेत तेवढ्याच लक्षात घ्यायच्या आहेत. जर समजा आता इथे काय झालंय तुम्हाला आठवतच असेल आणि तुम्ही ह्यापूर्वीचा आपला व्हिडिओ जर बघितला नसेल तर कृपया तो व्हिडिओ बघा, कारण त्यामध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलेलं आहे. शुक्रवारी खूप जोरदार सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. आता खरं बघायला गेलं तर एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर रिकव्हरीची शक्यता आहे, मात्र त्यापूर्वी थोडंसं आपल्याला गॅप डाऊन ओपन होणं किंवा अशा गोष्टी होऊ शकतात. अर्थात जेव्हा एवढं मोठं सेलिंग होतं त्यानंतर दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन सुद्धा होऊ शकतं, कारण ज्यांनी ज्यांनी हे सगळं एवढं मोठं सेलिंग झालं हे बघून आपल्या पोझिशन होल्ड केल्या असतील अशा लोकांचा स्टॉप लॉस हिट करण्यासाठी आणि नव्यानं सेलची चांगली संधी मिळण्यासाठी गॅप अप ओपन केलं जातं बऱ्याच वेळेला आणि त्यानंतर थोडंसं वर नेलं जातं आणि सगळ्यांचे स्टॉप लॉस हिट झाले जे, अ, शॉर्ट टर्ममध्ये ज्यांनी ट्रेड घेतलेला असतो त्यानंतर मार्केट खाली आणलं जातं. अशा, असं सुद्धा बऱ्याच वेळेला होताना आपल्याला बघायला मिळतं. अर्थात उद्याचं ओपनिंग कुठे होणार आहे ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जर उद्याचं ओपनिंग गॅप अप झालं आणि वर जायला लागलं, बावीस हजार दोनशेच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, वरच्या दिशेनं एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं आणि वर जात असताना बावीस हजार दोनशे पन्नास, बावीस हजार तीनशे आणि बावीस हजार तीनशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूने बघायला मिळू शकतात. मात्र जर फ्लॅट ओपन झालं, ओपनिंग नंतर खाली जायला लागलं, बावीस हजार शंभरच्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग खाली जात असताना बावीस हजार पन्नास, एकवीस हजार, अ, सॉरी बावीस हजार पन्नास नंतर बावीस हजार आणि मग एकवीस हजार नऊशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. आता हे झालं आपल्याला थ्री टार्गेट थिअरीनुसार. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की मी जो आता नव्या पद्धतीनं अभ्यास करतोय त्यामध्ये मी आत्ता सध्या असं मला वाटतंय की निफ्टी सध्या टार्गेट झोनमध्ये आलेला आहे, सध्या रिव्हर्सल झोनमध्ये नाहीये. तर त्याच्यामुळे टार्गेट्स काय आहेत तर आपल्याला मोठ्या टाइम फ्रेमवरची टार्गेट आपण ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत.
आत्ता छोट्या टाइम फ्रेम मधली टार्गेट जी आहेत ही वरच्या बाजूला बावीस हजार एकशे तीस आहे आणि ते टार्गेट आपल्याला शुक्रवारीच अचीव झालेलं आहे. त्यामुळे जर इथून खाली जायला लागलं तर काय होऊ शकतं, हे पुढचं टार्गेट जे आहे बावीस हजार बत्तीसच्या आसपास हे टार्गेट अचीव होऊ शकतं आणि ह्याच्याही खाली टिकायला लागलं तर मग एकवीस हजार नऊशे साठच्या आसपास असणारं हे तिसरं टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला आता इथे मुवमेंट दिसते. खरं बघायला गेलं तर हळूहळू आता रिकव्हरी होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे रिकव्हरीच्या दृष्टीनं सुद्धा विचार करायला आपल्याला हरकत नाही, पण त्यासाठी एक दिवस सोमवारची वाट बघणं आवश्यक आहे. अन्यथा मला असं राहून राहून वाटतंय की मार्केटमध्ये आता इथून रिकव्हरी येऊ शकते हळूहळू, तर आपल्याला त्यासाठी थोडीशी वाट बघणं सुद्धा आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीचा चार्ट जो आहे तो ओपन केलेला आहे. आपण थोडंसं त्याला झूम करूया जेणेकरून आपल्याला सर्व लेवल स्क्रीनवर व्यवस्थित दिसू शकतील. तर इथे मी झूम करतोय. ओके, तर इथे आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट दिसतोय. बँक निफ्टीमध्ये आपल्याला सध्या आपण थ्री टार्गेट थिअरीनुसार बघूया. वरच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बघायला गेलं तर अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या ज्या दोन लेवल आहेत तर त्याच्यामध्येच आपल्याला नवीन जो अभ्यास आहे त्यानुसार रिव्हर्सल झोन मिळाला आहे. हा रिव्हर्सल झोन कदाचित कशा पद्धतीनं काम करू शकतो, जर किंमत आता ह्या झोनमध्ये आलेलीच आहे तर आता आहे इथनंच रिकवर होऊ शकते किंवा थोडीशी खाली जाऊन रिकवर होऊ शकते किंवा ह्याच्याही थोडंसं खाली जाऊन ही आपली जी खालची इम्पॉर्टंट लेवल आहे ह्याच्या आसपास येऊन सुद्धा रिकवर होऊ शकते. आणि ज्या वेळेला इथून वर जायला लागले तिथे आपल्याला थोडी जास्त रिस्क घेऊन आपण एक तेजी होऊ शकते असा विचार करू शकतो किंवा ह्या लेवलच्या वर गेलं, ही वरची लेवल कुठली अठ्ठेचाळीस हजार दोनशे नव्वदची आहे, खालची लेवल कुठली अठ्ठेचाळीस हजार एकशे सदुसष्टची आहे. तर ह्या दोन लेवल महत्वाच्या आहेत. इथून जेव्हा वर जायला लागेल तेव्हा आपल्याला वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते असं वाटतंय. तर त्यामुळे आपल्याला वाट बघणं आवश्यक आहे आणि म्हणून मी निफ्टीमध्ये असं म्हणतोय की आपल्याला कदाचित थोडीशी रिकव्हरी सुद्धा किंवा गॅप अप ओपनिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. आता हे झालं आपल्याला थ्री टार्गेट थिअरीनुसार. आता बघूया थ्री टार्गेट थिअरीनुसार वरच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नास, खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता समजा जर इथे फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं, अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नासच्या वर टिकायला लागलं तर मग वर जात असताना अठ्ठेचाळीस हजार चारशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास आणि अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूने बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि गॅप डाऊन ओपन होऊन अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक केली तर मग सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर, सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर ह्या तीन लेवल सुद्धा आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजचा हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी थोडीशी Share Market Marathi या प्लॅटफॉर्मची ओळख करून देतो. जे सदस्य नवीन असतील आणि ज्यांना Share Market मराठीचा व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा असेल तर या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे ते आपण तीन लेवलमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. पहिली लेवल जी आहे ती आहे फ्री कोर्सेसची. याच्यामध्ये तीन अतिशय उत्तम असे फ्री कोर्सेस आहेत, ज्यामध्ये टेक्निकल अनालिसिसचा कोर्स आहे, ट्रेडर बनायचं असेल तर त्यासाठीचा एक कोर्स आहे आणि अगदी Share Market तुम्हाला सुरुवातीपासून शिकायचं असेल तर त्याचा कोर्स आहे. तुम्हाला त्या कोर्स तो जर कोर्समधले व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज जो आहे तो या नंबरवर पाठवू शकता. दुसरी आपली स्टेप आहे, समजा ह्यातले व्हिडिओ तुम्हाला आवडले आणि असं वाटलं की आपल्याला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा आहे तर सध्या आपल्याला Upstox रेफरल लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्या रेफरल लिंकद्वारे जर Upstox या ब्रोकरकडे तुम्ही जर एक DematAccount ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला हा जो दुसरा भाग आहे, आता ही सुद्धा अकाउंट ओपनिंग फ्री आहे, तर त्यामुळे ही जी दुसरी ऑफर आहे ज्याच्यामध्ये आपण दुसरी लेवल आहे असं म्हणूया, तर ह्या दुसऱ्या लेवलला सुद्धा तुम्हाला कुठलाही चार्ज नाही आहे. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला व्हॉट्सअप पाठवा. हा नंबर फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेजसाठी आहे, याच्यावर जर कॉल केला तर ते कॉल उचलले जात नाहीत, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. तिसरी जी आपली हे आहे लेवल आहे ती तिसरी लेवल आहे पेड कोर्सची, तर ते आपल्याला इथे दिसतंय आणि पेड कोर्सची सध्या जानेवारी बॅच चालू आहे. नवीन बॅच जेव्हा चालू होणार असेल त्यावेळेला त्याची माहिती आपण ग्रुपमध्ये सांगणार आहोत. तर त्यामुळे पेड कोर्ससाठी सध्या ऍडमिशन चालू नाही आहेत. आता आपल्याला जेव्हा यूट्यूबवर पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील त्यानंतर आपण लाईव्ह सेशन सुद्धा चालू करणार आहोत, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर ह्या झाल्या काही महत्त्वाच्या सूचना. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आता आपली रजा घेतोय. धन्यवाद.